मित्रांनो, जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदान, हे मैदान सलग दोन वर्ष कोणी गाजवले मित्रांनो? अर्थातच बब्यानं. आणि ह्या वर्षी हॅट्रिक आहे. एवढ्या स्पर्धेत म्हणजे हजार हजार गाड्या, जिथं महाराष्ट्रातील सगळी नामांकित बैलं पळा येतात, त्या ठिकाणी सलग दोन वर्ष एक नंबरचं पारितोषिक करून अ, हिंदकेसरी होणं ही कुठल्याही बैलगाडी मालकाचं स्वप्न असतं. बब्यानं पूर्ण केलं आहे आणि बब्या ह्या वर्षी सज्ज झाला आहे सलग तीन अ, वेळा विजेतेपदाकडे जाण्यासाठी, हॅट्रिक घेण्यासाठी. माझ्यासोबत आहेत अ, त्याचे सांभाळ करणार आहेत. नाव सांगा तुमचं.
अनिल रामचंद्र कदम.
होय, जसं सांगितलं की हॅट्रिक आहे, दोन अ, कोणा कुठल्या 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 बैलाबरोबर अ, पळून एक नंबर केलं ते सांगा.
अं, वाघिरीचा बादलभर पहिल्यांदा, नंतर गोडचा सर्जा, आता तिसऱ्या नंबर हॅट्रिक.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हा हॅट्रिक. आणि तिसऱ्यांदा पायरा तर सगळ्यांना माहीत झालंय, मेहरबान.
मेहरबान नऊ पाडवाल्याच.
मेहरबान. हां, म्हणजे ते एक असं तोडीस तोड पळणार आणि एक चांगला पळणार वासरू आहे.
हो, चांगला आहे वासरू.
एवढ्या वर्ष हा बैल प पळतोय, स्पेशली ह्या मैदानात काय वैशिष्ट्य तुम्हाला दिसून आलेलं आहे?
बैलच म्हणजे अं, बैल इथं आणला तर हिंद केसरी डायरेक्ट झाला होता.
डायरेक्ट हिंद केसरी.
इथं इथं म्हणजे मैदान जे इथं आम्ही पहिल्यांदा माळशिरसला उतारला ना बैल, ते हिंद केसरी झाला होता.
हा हा. आणि सलग दोन वर्ष वेगळा पळतो इथं बैल.
सलग दोन वर्ष. हो, वेगळा पळतो.
होय. आता मला सांग की बैलाचं बरंचसं अं, म्हणजे अपयश आलं, परत उभा राहिला, ह्या दिवसात बैल चांगला पळतोय, कसं काय सांगाल?
त्याला ते पावसाळ्याचं वातावरण त्या एकदम पळायला बेस्टच आवडतंच त्याला.
हा आवडतं. हा पाहिजे इकडे या. हा, म्हणजे त्याला अं, आवडते. म्हणजे थोडं आपण म्हणू की जरी बुलढाणासारख्या प्रदेशातला बैल असला, म्हणजे महाराष्ट्र नव्हे भारतभर पळणारा बैल असला तरी थोडं थंडीत दिवसात, पावसाळ्यात दिवसात चांगला बैल पळतोय नी.
हो, चांगला पळतो, जास्तच बैल पळतो.
हा
पावसाळ्यात जास्तच पळतो बैल.
हा नेहमी पळतोय आणि त्याचा रेकॉर्ड आहे मित्रांनो. बरेचशा बैलांची चर्चा होती, पण ह्या बैलाची चर्चा तेवढी होत नाही. बघा, दोन वेळा द- प- हिंदकेसरी मैदान माळशिरसचं, तिसऱ्यांदा सज्ज आहे, चौदा एक नंबर सलग चौदा एक नंबर.
स सलग चौदा, एक एक नंबर डायरेक्ट.
ह्यो विक्रम आहे अजून बैलगाड्या चालू झाल्यापासून.
हो, त्याच्या नावावर त्याने रेकॉर्ड करून ठेवलंय.
हम्म. काय सांगाल, पायऱ्याला काय अडचण येते,
पायऱ्याला येते अडचणीला. काय बैल पळाले तरी पैरे देत माणसं, पळाला नाही तर देत नाही ना.
काय म्हणतात?
काय सांगतो मग ते, काय म्हणते दुसरं काय म्हणणार, करू पुढल्या महिन्यात तिकडे तिकडे मागं.
हं. आता एवढं तिसऱ्या वर्षी हॅट्रिक होते तर बऱ्याचशा लोकांना कॉल केला असेल तुम्ही, सांगितलं का बैलाची हॅट्रिक आहे, सहकार्य करा वगैरे काय?
सांगितलं की मग म्हणलं की शेवटचं वर्ष आम्ही म्हणलं हॅट्रिक झाली पाहिजे. पैरं मागितलं होतं आम्ही एक, मग गोटवाल्यानं <laughs> मागितलं होतं, ते म्हणजे आमचा झाला पैरा.
हम्म. हम्म. हा, म्हणजे पायरा झाल्यावर शेवटी काय काय.
ते म्हणले झालं.
पण हा बी मेहरबान एक चांगल्या ताकदीचा पळणारा बैल आहे, वासूर आहे,
हो, वासुराज चिकाट वासुराज.
शिकट वासूर आहे. कोणी केला होता पायरा?
पायरा आम्हीच केलं सर, फौजीने मीच.
हां, फौजींची आणि माझं काल बोलणं झालं, त्यांना ऑल the best दिल्या, ऑल दिलं. ते जम्मू काश्मीरला आहेत आत्ता आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सॅल्यूट आहे त्यांना.
हम्म, जम्मू काश्मीर ड्युटी आहे.
ते तिथं सीमेवर रक्षण करत असतात म्हणून आपण लोक सर्व बैलगाड्या बघत असतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे जवान आहेत त्यांना सॅल्यूट आहे, तुमच्यामुळं आम्ही आहे. तर त्यांची चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की हॅट्रिक आहे, पैरा एक चांगला आहे, पण आता सगळ्यांना माहीतच झालं आहे.
माहीत झालं.
पण मला ही सांगा, पडत्या काळात तुम्ही सांगितलं की पैर म्हणजे विश्वास ठेवत नाही, आ- अजून काय काय तुम्हाला निदर्शनास आलं काय?
नाही नाही, विश्वास नाही आता कोणा ठेवायचा नाही. अहो लय येडं काम आहे आता. बैल पाळणार असला तर पैर होती, नाही तर पैर नाही ते होत.
पण हा तर पळणारा बैल आहे ना.
हाय तरी पण अडचण किती पाळणार असू दे त्याला अडचण येते त्याच.
होय, बैलाचं ज्यादा ट्रॅव्हलिंग होतं त्याच्यामुळं अडचण येते.
हो. ड्रायव्हर आता बैल घरीच आहे जागेवर आपल्या इथे व्यापूरला आता बैल नाही कुठं, म्हणजे तिथे जागेवर पहिलं होतं जरा, पण आता नाही, आता बैल एका जागेवर आहे.
हां हां नाही, पहिला मधल्या काळात ट्रॅव्हलिंग झाला. अजून एक ह्या बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे हे बोललं जात नाही वैशिष्ट्य, वैशिष्ट्य हे आहे की हा बैल देशभरात पळतो, स सगळ्या शर्यत प्रकारात पळणारा एकमेव बैल मी असं म्हणेन.
हो, बरोबर बरोबर आहे.
म्हणजे सांगा कुठल्या कुठल्या क्षेत्रात सांगा.
सगळ्या क्षेत्रात पळाय बैल. आता तसं म्हणलं तर मुंबईला बिंजोडला पळाय, पुण्यात घाटात पळाय, चार बैलीत पळाय, परत सेकंदला त्या ह्याच्यात पळाय, आपल्या चकडीला हरत परतला पळाय, आणि मग ते परत तिकडे ट्रॅक्टर जिकडे तिकडे पण पळाय.
हां, भारत आणि मध्य प्रदेश तिकडं.
म्हणजे काय ठेवलं नाही त्यानं.
बघा हा बैल एक चांगला आणि तसा शांत बैल आहे का नाही?
शांत आहे.
होय. आता सगळ्यात महत्त्वाचं पैलू आणि ह्यो सांगा पैलू, ज्यावेळेस आपण हॅट्रिकच्या एवढा जवळ आहे आणि ज्यावेळेस लोक म्हटले जातात की नाही की पैरा कसा बैल आहे, पळतोय काय माहीत असतं, पण तरी थोडं प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, तर काय काय त्यावेळेस काय मानसिकता असते,
असते आता मग कसं क्षेत्रच तसं झालं तर आपण काय बोलणार ते माणूस.
कसं झालं सांगा व्हायचं.
क्षेत्र लय येडं झालं आहे. पैर म्हणजे बैल पाळाल तर तुम्हाला बैल हो म्हणते, म्हणजे चांगला बैल पळत असला, गाड्या चांगल्या मारल्या तर माणूस मग पायऱ्याला हो म्हणते, नाही तर पायऱ्याला हो म्हणत नाही.
हां हां
पहिला मतदान नाही म्हणत.
हां ना, पण हा चांगलाच पळतोय तरी.
हाय की पण मग गती कमी जास्त झाली की नाही ना.
हो का, म्हणजे नेहमीच आहे तसा बैल पळला तर हा येतच.
हां, तसाच पाळा पाहिजे, तसाच मग पायरा तुम्हाला.
हो हो.
मग आता एकसारखं मग राहतं का कुठं, थोडं कमी जास्त होत असते.
आता त्याने एक नंबर केला होता पाठीमागं कुठल्या अड्ड्यात, माहिती
मायणीच्या हम्म. नवीन बैल घेऊन <laughs> केला तिथे पिस्तूल.
<laughs> पिस्तूल. बघा मित्रांनो, हॅट्रिक होते आणि तमाम जे आपले बैलगाडी शौकीन आहेत यांच्याकडून बाब्याला शुभेच्छा आहेत. न इथं दोन वर्ष पळून मन जिंकलेत, ह्या वर्षी नक्की पळून मन जिंकल अशी आपण प्रार्थना करू. बाब्याचे जे फॅन्स आहेत त्यांना काय सांगाल?
काय आता हे तिसऱ्यांदा आहे, हॅट्रिक व्हावी एवढीच अपेक्षा आपली.
हां, दुवा मागतील.
हां.
चालेल, जास्त वेळ घेत नाही.
गुलाल पडेल त्यावेळेस आप- अजून काही मुलाखत घेऊया. पण एवढ्या मोठ्या मैदानात हॅट्रिकच्या जवळ जाणारा बब्या म्हणजे सलग दोन वर्ष माळशिरसचं जे पारंपरिक मैदान आहे त्या मैदानाचा आपण म्हणू म, एक मोठा शिलेदार. एकदा पळाला होता बादलबरोबर, एकदा पळाला होता घोटच्या सर्जाबरोबर, आज प पळणार आहे मेहरबान बरोबर. तर शुभेच्छा. पाहू शकता ड ह्याच मैदानात दोन वेळा हिंद केसरी झालेला बब्या हॅट्रिकसाठी सज्ज.